पाच रुपयात गावते काय आधी सांगा, वाजवलं सगळं. माझे गावठी शब्द घेऊन दुसऱ्या मला सांगितले पाच मिनिटं, पण दहा मिनिटं घ्या सांगितलेत, मला आठ मिनिटं पण बस झाले. हे असंच असतं. हे सगळं काय रंगावला नाही, थुकीची चव होती. हा मी ह्या उठाव सारखा आपलं थुकीची चव होती काय, म्हणून बुवा पहिलं जमिनीवर या, हे हवं उडताव ना हे कमी वा. मला आज कळलं पाच रुपयाला पण भेटते. तेच बोलले पाच रुपयाला मिळतात म्हणून. एक बोलले पाच रुपये, एक बोलले शंभर रुपये. आधी बोलले शंभर, आधी म्हणजे ह्यांना टाळ्या वाजवलं तर शंभर रुपये वाले, मला टाळ्या वाजवलं तर पाच रुपये वाले. असू दे, मी आपला गोरा काढताय, ते बोलले गोरा कोया. जाऊया भागाला भाग देऊया. गाणं हे दोन गाणी फक्त बोलतो आठ आठ मिनिटात. मला आठ मिनिटाच्या आधी साडेसात मिनिटात बारी संपवतो मी. यांच्या आयुष्यात लागली साडेसाती आहे. ऐका आता, इथं आता बैठकीला बैठकीला जाणारे कोण आहे काय? बैठकीला जाणारे कोण आहे? बैठकीत सद्गुरू मूर्ती हा पूर्ण श्लोक सद्गुरू मूर्ती की गुरुमूर्ती सांगतात? सद्गुरू मूर्ती. आज बैठकीत नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचे करोडो दास आहेत, ते आज खुळे, फक्त एकमेव सचिन कदम तेवढे शाने. आ त्यांना त्याचा पुरावा ते गुरुमूर्ती आणि सद्गुरुमूर्ती याचा दुसऱ्या बारीत, आता मी जेव्हा बारी आहे माझी त्यांच्यासोबत, त्या दिवशी बालबोध लहान मुलांच्या बैठकीचं पुस्तक घेऊन जाणार आहे आणि ह्या बाळाला दाखवणार आहे. सचिन कदम अजून बाळ आहे, कारण हे आम्हाला बोलायच्या नादात सद्गुरूवर बोलून जातात, धर्मग्रंथावर बोलून जातात. मी ह्यांची पाठ काय सोडण्यातला नाही, ते काय बोलायचं ते बोलू दे, आपण त्यांना भागाला भाग देऊया. हा हा आधी भाग जटाचा होता, देऊया बाबा. हा अवती भवती या दोघी सवती. काय बोलले? तुरेवाले शेपुर्डे म्हणतात. लेडीज म्हणजे स्त्रियवर गाणंच म्हणत नाहीत, पुरुषांचं काय बाल गाणं म्हणतात. भागाला भाग उपटून जटा आहे ना, त्या जटात आता कशी बांधतो हिला बघा. तुरेवाला आणि खानदाने आहे आणि ते बोलले चे भन बोललेले नाही, तुरेवाला चे भन. अरे जेनू काम तेनू अघ्या शब्द. अवती भोवती ह्या दोघी सवती जातील वाकड्यात संधी सांधून, जातील वाकड्यात संधी साचून, एक ठेवली अंगात नांदून. होय दोन दोन, आ पार्वती माता आणि आपली गंगा माता. एक ठेवले अंगात नांदून, ठेवली एकीला जटात बांधून. एक ठेवले अंगात नांदून, ठेवली एकीला जटात बांधून.
एक ठेवली अंगात नांदून, ठेवली एकाला.
जटात बांधून एक ठेवले अंगात बांधून देवीने एकीला जटात बांधून.
अवती भोवती या दोघी सवती, अवती भोवती या दोघी सवती, जातील वाकड्यात संधी साधून, जर का वाकड्यात संधी साधून.
एक ठेवले अंगात बांधून देवीने एकीला जटात बांधून, एक ठेवले अंगात बांधून देवीने एकीला जटात बांधून.
या ठिकाणी खेडमधून लांबोरे बुवांचे लांबोरे बुवांचे तंबोरे खेडामधून आले, यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक. आणि ते बोलतात आम्ही पण शंभर वाले. आलं बाबा शंभर वाले माझ्याकडे. तर बघा गुरमी काय असतं, गुरमी काय म्हणतात, जो म्हटलं आईला म्हटलं यांना शक्यतो आता नुकसान नाही हा, कारण वाडवडिलाची लोककला आहे, मातीतले शब्द आहेत येतात, पण जाणून बुजून जे बोलतात ना खोलून घालून, याच्याकडे उत्तर होतं माझ्याकडे, मी व्याजासकट देतो. आज म्हटलं आवर घालूया, वहिनी साहेब आले, त्यांना धर्मपत्नी म्हटलं त्याचा राग आला, धर्माची बायको नाही धर्मपत्नी म्हटलं, त्यात काय एवढं कसला त्रास होतो बघा यांना, कसला कसला त्रास. त्याच्यानंतर म्हणतात मग मला सांगा ह्यांच्या गवळणीत मी म्हणतात की आले दूर काढीन धूर हे शब्द नाही ग्रंथात, तर हे परवा मला काय म्हणतात म्हणजे गवळणीत साला अवकात, यांच्या बापसान लिहिलंय ग्रंथात शब्द असले. अशी बोटं दुसऱ्याला दाखवतं ना, आपल्याकडे बोटं असावीत. आज त्यांनी पण माझा बाप काढला म्हणून काढला मी. मी सांगतो सचिन कदम, तुमच्या एका एका प्रश्नाला जीएसटी लावून मी रिटर्न करणार, व्याजासहित परत करणार. आम्ही काय तुमचा देणेकरी नाही, हा आम्ही मस्तीत पण शिस्तीत. हा पब्लिक सांगेल उद्या जवाना लांजाच्या वाघान वारी कशी केली. हा तर विरार बॉईज मैत्री ग्रुप याच हॉलमध्ये या वर्षाच्या हंगामात प्रथमच आमने सामने बहुचर्चित प्रतिष्ठित विना मध्यंतर सामना एकोणीस जुलैला आहे शुक्रवारी याच ठिकाणी राजेश निकम आणि अर्थात मी गुराकडचा शाहीर विकास लांबोरे. त्याच्यानंतर म्हणतात गुरं घे आणि म्हशीकडे जा. आता मी तसा धनगरच, आणि धनगर म्हणजे आपला शेळ्या मेंढ्या गुरंढोरं, आणि शक्तितुरातला माझा वाडवडील ही शेती करून गुरंढोरं सांभाळून त्यानं नाच केला आणि तो मग गुराकडे गेला. मग मी पण शक्तितुरा करणार आहे. मी जर उद्या दोन म्हशी घेतल्या, अपमानाची गोष्ट त्याच्यातली नाही, कारण गांधीजी सांगतात खेड्याकडे चला, आणि मी हा मी खेड्याकडे जाईन तिला रेडा घेईन, मी रेड्याकडे जाईन, पण अशा म्हशींची मग माज उतरवीन, अशा म्हशींचा मी माज उतरवणार. म्हणून आता काय बोलू, त्याच्यानंतर प्रश्नाची विषय आहे. प्रश्नाच्या इथे ना कधी मस्करी करू नये. प्रश्नाच्या मस्करीमध्ये आपण ओघात गालबोट लावतो. शाहीर, मी बारी सोडताना सांगितलं होतं की मी माझ्या कुलदेवतेची शपथ, या शिवाचं अधिष्ठान मी ते आज पुजलेलं आहे, तर त्याची शपथ घेऊन सांगेन, मी खोटं बोलणार नाही, मी जास्त काही बोलणार नाही. तुमच्या ग्रंथानुसार जे आहे ते नाही आहे याचं उत्तर. मी जास्त काही बोलत नाही, माझा विषय घेतो. वंगळ कधीही बोलू नये, अरे वंगळ कधीही बोलू नये, फळ मिळत वो पश्चातापाच. काय करायचं तुझ्या या शापाच? जिकडं जाईल तिकडं असं होईल, तिकडं होईल, तसं होईल, एका वर्षाच्या आत राहणार नाही, तू पासच होणार नाही. हा स्त्रीचाच विषय आहे, सांगतो बघा, आंबा मातेचा विषय आहे. काय करायचं तुझ्या या शापाच, काय करायचं तुझ्या या शापाच, घडे फुटतील भरलेल्या पापाच. काय करायचं तुझ्या या शापाच, घडे फुटतील भरलेल्या पापाच.
काय करायचं तुझ्या या शापाच, घडे फुटतील भरलेल्या पापाच. काय करायचं तुझ्या या शापाच, घडे फुटतील भरलेल्या पापाच.
हा भाग थोडा आहे, पण माऊलीने सांगितलेलं आहे की आवरायचा आहे. अंबा मातेचा विषय आहे, मी जास्त काही बोलत नाही. माझ्या प्रतिस्पर्धी शाहीर मला सर्व गणपती देवाला ओवाळू आरती, गांगेश्वराला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, गंगेश्वराला ओवाळू आरती,
शारदा मातेला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती,
शारदा मातेला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
चुकले वागलेल्याला ओवाळू आरती, रसिक राजाला ओवाळू आरती,
चुकले वागलेल्याला ओवाळू आरती, रसिक राजाला ओवाळू आरती.
हे मुंद्रावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला.